माननीय मुख्याध्यापक श्री कांबळे सर, अध्यापक श्री चौगुले सर, पर्यवेक्षक श्री कोंडिकेरे सर, उपस्थित सर्व अध्यापक, अध्यापिका आणि शिक्षकेतर सेवक बंधू आणि विद्यार्थी मित्रांनो, सध्या राज्यभरामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकांचं वारं जोरदार वाहत आहे आणि या पार्श्वभूमीवरती निवडणूक आयोगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदान जनजागृतीचा एक कार्यक्रम हातात घेतलेला आहे. वीस तारखेपासून आपण या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा आपण आपल्या पालकांना पत्र लिहिलेलं आहे आणि शंभर टक्के मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. निपक्षपातीपणे मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. शिंदे सरांनी अतिशय सुंदर अशी चित्रकला स्पर्धा घेतलेली आहे. संविधान दिनाच्या निमित्ताने मतदान जनजागृती रॅलीचं आपण आयोजन केलेलं आहे आणि जतमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आपण पथनाट्यसुद्धा घेतलेलं आहे. आता हा हा सगळा कार्यक्रम करण्याचा उद्देश काय आहे, तर लोकांच्यामध्ये जनजागृती व्हावी, कुठल्याही आमिषाला, कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता निपक्षपातीपणे मतदान करावं, हा एकमेव उद्देश या मतदान जनजागृतीचा आहे, अभियानाचा आहे. आणि म्हणून आपल्या उच्च माध्यमिक कला शाखेतील विद्यार्थिनींनी आणि विद्यार्थ्यांनी एक अतिशय सुंदर पथनाट्य बसवलेलं आहे. त्या पथनाट्याचं नाव आहे जागर मतदानाचा आणि हे विद्यार्थी आपल्या समोर हे पथनाट्य आता सा-, सादर करणार आहेत. या कला शाखेतील विद्यार्थिनींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आता आपल्या समोर पथनाट्य सादर होत आहे जागर मतदानाचा.
अगं, खूप दिवस झाले, आदिती भेटली नाही का?
Hi Bhumika, hi Jyoti, hi Geeta, hi Sanika.
हाय अदिती.
कसे आहात तुम्ही सगळे?
आम्ही मजेत, तू कशी आहेस?
मी पण मस्त. आपण खूप दिवसांनी भेटलो नाही का?
हो ना.
मग आज पाणीपुरी तर झालीच पाहिजे.
अगं थांब अदिती, पाणीपुरी नंतर खाऊ, अगोदर छान गप्पा तरी मारू. मग काय विशेष ज्योती, गीता, सानिका?
काय नाही ग, मस्त कॉलेज चाललंय. डिसेंबर महिन्यात कॉलेजची ट्रिप आहे आणि यल्लामा देवीची यात्रा आहे. मग काय, मज्जाच मज्जा.
हो ना. अगं, दोन तारीख विसरलीस का काय ज्योती?
काय आहे ग दोन तारखेला? आपल्याकडे ना हे असंच आहे, लोकांना काय महत्वाचे आणि काय नाही हेच समजत नाही. अगं, दोन तारखेला जत नगर परिषदची निवडणूक नाही का?
अगं मी तर विसरली.
अगं मी तर माझे नाव यापूर्वीच नोंदणी मतदार अधिकाऱ्याकडून नोंद करून घेतले आहे आणि महत्त्वाचे म्हणजे ह्या वेळेस मला पहिल्यांदा मतदान करण्याचे भाग्य मिळाले आहे. तू केलं का भूमिका?
हो, मी तर केली.
छान भूमिका. सानिका तू?
मी तर मतदानाचा हक्क बजावलाय.
व्हेरी गुड सानिका. ज्योती तू? गीता तू?
काय उपयोग आहे, निवडून येणारे निवडून येतात आणि मोठे होतात.
इथे आपल्याला शिक्षण, नोकरी, घरच्या अडचणी, ना रस्ते ना पाणी. अगं कॉलेजला यायला वेळेत बस सुद्धा नाही.
अगं म्हणून लोकशाहीनं आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय. आपण शिकलेल्या उमेदवाराला निवडून द्यायचं व नगराध्यक्ष व नगरसेवक बनवायचं व पर्यायाने आपल्या शहराचा विकास करायचा व करून घ्यायचा. समजले?
खूप छान माहिती दिलीस तू भूमिका. आता आमच्या सर्वांचे डोळे उघडले. आता सर्वांनी आपण एक निश्चय करूया.
मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
आपले मत आहे अनमोल.
त्याचे कधीच नाही होणार मोल.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
आपले मत
राष्ट्राचा प्राण. निर्व्यसनालाच निवडून देणार.
निर्व्यसनालाच निवडून देणार.